जागर कर्तृत्ववान महिलांचा नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणामध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. नऊ दिवस नऊ महिलांचा सन्मान आणि कर्तृत्ववान कथा जी आहे आपण आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांपुढे घेऊन येत आहोत. आज आपल्यासोबत आहे निसर्गप्रेमी, निसर्गासाठी निस्वार्थपणे सेवा करणाऱ्या ज्योती मॅम आणि पौर्णिमा मॅम. तर स्वागत करूया दोघांचंही. मॅडम, सहर्ष स्वागत आहे तुमचं आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्कार.
ज्योती सोनवणे आणि पौर्णिमा मनोहर, अर्थात ज्योती सोनवणे मॅम या आहेत आणि पौर्णिमा मनोहर मॅम. तर निस्वार्थपणे निसर्गप्रेमी म्हणून जे आहे निसर्गाची सेवा करत आहे. गेले कित्येक वर्षांपासून वृक्षारोपण असू द्या, नाहीतर बदलापूरमध्ये विविध अवेअरनेस कार्यक्रम जे आहेत त्यांच्या अंतर्गत होत असतात. खूप मोठा निसर्गप्रेमींचा ग्रुप आहे, मात्र त्यामध्ये आपल्याला अनेक महिला बघायला मिळतात आणि याच महिलांची संघर्ष कथा आपण आज नवप्रेरणाच्या माध्यमातून ऐकणार आहोत. ज्या वेळेला घरातून बाहेर पडायचं असतं त्यावेळेला निसर्गासाठी देखील आपलं काहीतरी कर्तव्य आहे, हे जे आहे त्या दोन्ही महिला आपल्याला आज सांगणार आहेत की नेमकं कशा पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत या संस्थेच्या माध्यमातून होतात आणि त्याच्यामध्ये कशा अडचणी देखील येतात. तर सर्वप्रथम आपण ज्योती मॅडम जे आहेत त्यांच्याकडून काही माहिती घेणार आहोत, त्यानंतर आपण पौर्णिमा मॅडमकडे देखील वळूया. तर मॅडम, तुमची स्वतःची जी आहे थोडीफार ओळख आमच्या दर्शकांना नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच नक्कीच. नमस्कार. माझं नाव ज्योती सोनवणे. मी बदलापूर ईस्टला राहते. मी एक हा हाऊसवाईफ आहे, पण मला निसर्गाची फार आवड आहे आणि मी निसर्गप्रेमी ग्रुपमध्ये मागील पाच वर्षापासून जॉईन आहे सभासद म्हणून.
अच्छा मॅडम, आपली ओळख.
नमस्कार, मी पौर्णिमा मनोहर, सध्या हाऊसवाईफ आहे. मी पण मला तर निसर्गाचे खूपच आवड आहे पहिल्यापासूनच आणि आता चार वर्ष झाले मी निसर्गप्रेमी एन्व्हायरमेंट फाउंडेशन जॉईन करून.
खूप सुंदर. दोघांनी दोघींनीही खूप सुंदर अशी मुलाखत जी आहे खरं तर सुरुवात केलेली आहे, खूप सुंदर ओळख अशी जी आहे आपल्याला करून दिली आहे. तर ज्योती मॅडम पासून आपण सुरुवात करूया. मॅडम, निसर्गप्रेमी जे आहे ही संस्था कधीपासून चालू झाली किंवा आपण जे आहे निसर्गाला कशा पद्धतीचे आता सध्या हातभार जे आहेत ते लावत आहात?
चार चार जून दोन हजार एकवीसला जागतिक पर्यावरण दिन असतो, त्या दिवशी आमची संस्था स्थापन झाली आणि आज आमच्या संस्थेला स्थापन होऊन पाच वर्ष पूर्ण झाली. आणि आमच्या संस्थेमध्ये बरेच असे कार्यक्रम होतात. तलाव स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, कापडी पिशवी, प्लास्टिकवर जनजागृती, कचरा व्यवस्थापन, बरेच भरपूर कार्यक्रम आमच्या संस्थेमार्फत होतात.
मानव स्वतःच्या फायद्यासाठी खरं तर आता निसर्गाचा कुठेतरी कोप करून घेतोय, निसर्गाला नष्ट करण्याचा प्रयत्न करतो आहे. विविध ठिकाणी बदलापूर शहराचं सौंदर्य असलेले जे झाडं आहेत, जे वृक्ष आहेत, ते देखील आता शहरीकरणाच्या नावाखाली तोडले जात आहेत. मात्र एका साईडला आपण जर बघत असाल तर बदलापूरची अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते की ज्या ठिकाणी मोठे मोठे झाडं तोडले जातात आणि एका ठिकाणी लहान लहान रोपटे जे आहेत ते उगवले जातात, लहान लहान रोपटे जे आहेत ते लावले जातात, वृक्षीकरण केलं जातं. तेच आपण आता बघणार आहोत. आपण जे आहेत कोणते कुठे वृक्षारोपण जे आहे सध्या चालू असतं आपलं?
आमचं वृक्षारोपण आंबेशिव गाव आहे ना एरंजाडच्या तिकडे, तिकडे पाचून जंगल आहे, तिकडे आमचं वृक्षारोपण सध्या चालू आहे. आणि राहटोली गावात पण आमच्या संस्थेने शंभर झाडे लावलेली आहेत आणि बाराशेपेक्षा जास्त झाडे आमचे ला आम्ही लावलेली आहेत, ते पण आपले देसी झाडं सगळे.
छान. मॅडम, हे झाडं फक्त लावतात आपण की त्यांचं संगोपन करण्याचं, संवर्धन करण्याचं काम सुद्धा आपल्याच अंतर्गत
हो हो हो, आम्ही वर्षभर त्याचं संवर्धन करत असतो. पाणी घालणं त्यांना, आता पावसाळ्यात तर पाणी घालावं नाही लागत, पण गवत कापणं, साफसफाई करणं, त्यांना कंपोस्टिंग करणं वगैरे, किंवा स्प्रे वगैरे मारणं, काही कीटकनाशक मारणं, असे कामं आमचे वर्षभर चालू असतात आणि प्रत्येक संडेला.
वर्षभर चालू? छान. मॅडम, वृक्षारोपणा व्यतिरिक्त जे आहेत आपण अजून कुठले कुठले कार्यक्रम जे आहेत घेऊन येत असतात?
आम्ही मेन आम आमचा टार्गेट आहे लहान मुलांपासून टार्गेट करायचा, म्हणजे आम्ही स्कूलमध्ये अवेअरनेस प्रोग्राम करतो, प्लास्टिक रिसायकलिंग असो, इवन स्कूल्समध्ये आम्ही डेमो दाखवतो की आपण घरी कसं किचन वेस्टपासून कंपोस्ट तयार करू शकतो. सोसायटी लेवलमध्ये पण आम्ही पूर्ण डेमो दाखवतो स्टार्ट टू एंड की आपण कंपोस्ट कसं या आपला ओला कचरा आपला बाहेर जायला नको, झिरो पर्सेंट बाहेर जायलाच नको, घरातूनच ते कंपोस्ट होऊन आम्ही घराच्या झाडांनाच वापरतो, नाहीतर आम्ही आम्ही आमच्या जंगलात पण जाऊन ते हे करतो.
अरे या वेळेला अनेक अडचणी पण येत असतील ना मॅडम, जसं की आंबेशिवच्या बाहेर जातात तुम्ही वृक्षारोपण करण्यासाठी, अडचणी पण येत असतील कित्येक वेळेला, तर कशा कशा अडचणी येतात आम्हाला थोडा?
आता आता प्लास्टिक रिसायकलिंगचं बोलले की आता भाजी मार्केटमध्ये जातो आम्ही, खूप त्यांना आम्ही सांगतो की प्लास्टिक वापरू नका, कस्टमर्सला पण सांगा की तुम्ही कापडी पिशवी ठेवा जवळजवळ, पण ते त्यांना काय खूप कस्टमर्स का प्लास्टिक हे मागतात आम्हाला, त्यांना ते भाजीवाल्यांना भीती असतं की आम्ही नाही दिलं तर त्यांच्या कस्टमर जातो, त्यांच्या ते अर्निंग्स आहेत ते त्याच्यावरच त्यांचा जीव चालतो.
बरोबर. बरोबर
मग ते एक प्ला ते त्यांचं काय आहे की तुम्ही टोटली कारखानाच बंद करा प्लास्टिकचा, त्याच्याने काय लोक कंपल्सरी कापडी पिशवी वापरणं स्टार्ट होईल.
बरोबर बरोबर.
आणि कापडी पिशवी आपण धुवून पण you reuse करू शकतो ना असं.
मग या संदर्भात तुम्ही कापडी पिशवी पण तुम्ही शिवण्याचं पण काम करतात ना ते?
हो, आम्ही काय करतो की आम्ही पोस्ट टाकतो की बाबा आता दिवाळी वगैरे आहे, जुन्या साड्या वगैरे असतात, कोणी टाकून देतो, कोणी भांडी वगैरे देतं, तर तुम्ही ते तसं नका करू, तुम्ही ते आमच्या संस्थेला डोनेट करा. त्याच्यापासून आम्ही आहे ना कापडी पिशव्या शिवतो आणि त्या पिशव्या आम्ही मग जेव्हा आमचे कार्यक्रम वगैरे असतात ना तेव्हा मग आम्ही त्या प्लास्टिकवरती जनजागृती करून मग त्या कापडी पिशव्या आम्ही त्यांना वाटप करतो.
ओके.
तर आत्तापर्यंत आम्ही अशा ना हजाराच्या वरती कापडी पिशव्या आम्ही वाटप केलेल्या आहेत. हा एक कार्यक्रम आमचा चालतो.
अरे बापरे. मॅडम, मग ह्या ज्या कापडी पिशव्या आहेत ते शिवण्याचं काम देखील तुम्ही करतात का?
हो, मी करते, संस्थेतर्फे मी करते त्या.
तुम्ही करतात.
हो.
मग याच्यामध्ये अडचणी पण येत असतील ना, घर कुटुंब सांभाळून जे आहे हे देखील काम करावं लागतं.
अडचणी म्हणजे अडचणी अशा तशा तर नाही अजूनपर्यंत आल्या, कारण मला माझ्या घरचा सपोर्ट आहे पूर्णपणे आणि तसंच अजून अडचणी काय आल्या नाही मला.
रविवारी तुम्ही दोघी पण जे आहेत बाहेर पडतात वृक्षारोपणसाठी, ज्या वेळेला सगळे गाढ झोपेमध्ये असतात, तर एक एक विचारूया आपण. मॅडम, रविवारचा जो आहे कसं कसं वाटतं रविवारी एवढं सकाळी उठून बाहेर पडायचं, ते सुद्धा वृक्षारोपण करायचं?
हो, मी पूर्ण वीक रविवारचाच वाट बघते.
क्या बात आहे.
क- काय पण असो, माझे मिस्टर पण आहे या ग्रुपमध्ये, ते माझ्यापेक्षा जास्त आहे निसर्गप्रेमी, त्यांना टोटली आहे, मला त्यांचा पूर्ण सपोर्ट आहे. मग रविवारी लवकर उठून मी स्वयंपाक करून मग जाते.
अरे बापरे.
आल्यानंतर काम नको, पण ते मेन आहे.
हा,
कुठे पण बाहेरचा प्रोग्राम असेल ना, आम्हाला आता पहिलं हे काम करू, मग घरी जाऊ, मग ते प्रोग्राम करू. रविवारचं सिन्सिअरली आम्ही खूप हे वाट बघतो.
छान. मॅडम, आपलं कसं शेड्यूल असतं रविवारी? आम्हाला तर म्हणजे रविवारी प्रत्येकालाच, माझ्या माझ्या वयात देखील जे मुलं असतील त्यांना देखील सगळ्यांना जे आहेत महिलांना देखील आराम पाहिजे असतो. रविवारी तरी सुट्टीचा दिवस आहे, आराम करू द्या.
नाही, रविवार म्हणजे आम्हाला असं होतं की कधी एकदा रविवार येतो आणि आम्ही कधी जातो, कारण म्हणजे इतका आमचा आता म्हणजे तिथे मन लागलंय ना की त्या झाडांना बघून आम्ही केलेली मेहनत आणि ते आता मेहनतीचं फळ आम्हाला छोट्याशा रोपट्यापासून आज ते झाड दहा पंधरा फुटापर्यंत झालेलं बघून आम्हाला म्हणजे खूप आनंद होतो. म्हणजे केलेल्या कष्टाचं आम्हाला फळ मिळाले. तर संडेला म्हणजे तसं तर सुट्टी असते, मिस्टरांना मिस्टर घरीच असतात, पण मला तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आल्यावरती मला सगळं आवरावं लागतं एवढंच म्हणजे मला आहे.
मॅडम, असं कधी होतं का की समजा झाडं आपण लावलेली आहेत आणि पुढच्या संडेला जाऊन बघितलं रविवारी तर काही झाडं ही तुटली झाली, तुटली किंवा काही गळून पडली, असं कधी होतं का? काय करतात?
हो, होतं. नॅचरल कॅलॅमिटीज पण होतं, जसं वनवा वगैरे लागतो, पण दोन तीन वर्ष ते प्रॉब्लेम दरवर्षी लागतोच वनवा, पण आम्ही त्यावर पण सोल्युशन काढलं आणि झाडांचा कंपोस्टिंग वगैरे केला, त्याचा खूप मेथड्स आम्ही फाइंड आउट केले. त्यामध्ये या वर्षी आम्हाला एवढं चांगलं हे झालंय की झाड एवढं सुंदर झालंय सर्व झाड, जे वनवा लागलेलं झाड पण आता त्याच्यात
छान झालं,
खूप छान ग्रोथ आली,
खूप छान झालंय. ते बघून तर ते वनवा लागलेलं बघूनच आम्हाला सर्वांना रडू आला की तीन वर्ष आम्ही कष्ट करतोय आणि का फ्युचर पिढीसाठीच आम्ही सर्व करतोय आणि असं वनवा लागतो, झाड जातो, पण ते पाच सहा महिन्यात आत्ता बघितलं ना, या वर्षी एकदम सुंदर झाले.
बरोबर.
खूप आम्ही मेथड्स ट्राय केले, कंपोस्टिंग केले वगैरे.
छान. शिक शिकायला पण खूप मिळत असेल या सगळ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज मिळत आहे.
खूप, हो हो खूप एक्सपिरियन्स पीपल पण आहे. हो, खूप भेटतो का तसं लोक पण आहे आमच्या ग्रुपमध्ये, प्रॅक्टिकली सर्व हे करतात ते.
सर्वच निसर्गप्रेमी जे आहेत त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद की तुम्ही निसर्गासाठी जे आहेत एवढे कष्ट करतायत आणि पुढच्या पिढीला जे आहेत चांगला श्वास घेता यावा, चांगला ऑक्सिजन मिळावा त्यासाठी आपण नक्कीच कष्ट करत आहात. त्यामुळे खरंच तुमचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमी आहेत. एक महिलांची संघर्ष कथा आज आपण बघत आहोत नवप्रेरणेच्या माध्यमातून. दोन्ही महिला जे आहेत कुटुंब सांभाळून निसर्गाचं देखील संवर्धन करताना आपल्याला दिसत आहेत आणि हेच एका स्त्रीचं रूप असतं. कुटुंब असू द्या नाहीतर बाहेर कुठलंही काम असू द्या, ते काम अगदी प्रामाणिकपणे जे आहेत त्या महिला करत असतात. मॅडम, कुठले कुठले झाडं जे आहेत, वृक्ष जे आहेत आपण सध्या आता लावण्याचं काम होत असतं?
तिथे आम्ही दोन हजार बावीसला जागतिक पर्यावरण दिनाच्या दिवशी जांभूळवाडी जांभूळवन तयार केले, एक फणसवाडी म्हणून तयार केले, आंबा आंबा आमराई म्हणून तयार केलेले आहे. आणि आमच्याकडे सगळे देसी कदंब, परत आंबा, फणस, वड, पिंपळ.
मॅडम, हे झाडं आता किती कधी मोठे होतील? म्हणजे असं तुम्हाला कधी सगळं जी मेहनत आहे तुमची एकंदरीत सगळी मेहनत काय वाटतं कधी मोठे होतील झाडं?
ते पुढच्या पिढी, हा
आत्ता तर आमचा म्हणजे आम्ही पन्नास टक्के तर आम्ही जिंकलेलो आहे, म्हणजे आम्ही म्हणजे अर्धा टप्पा गाठलेला आहे.
हा,
आता अजून थोडंसं म्हणजे थोडी मेहनत आहे आम्हाला, आणि अजून आम्ही ती करायला तयार आहे.
अजून आहे. मॅडम, पहिलं झाड असं कुठलं झाड आहे की जे तुम्ही लहानापासून त्याला असं मोठं होताना बघितलं?
ते पहिलं झाड लावलेलं आणि आता लास्ट संडे आम्ही जाऊन बघितल्यावर ते एवढं मोठं झालंय.
हा, ते तर थोडीशी माहिती द्या ना आम्हाला शिसवचं झाड.
लाकूड जरा मजबूत असतं ते सिसवचं, म्हणजे लाकूड मजबूत असतं, ते टिकाऊ असतं,
हा,
टिकाऊ.
त्याला वाळवी वगैरे लागत नाही.
त्याला किती वर्ष झाले असतील त्या झाडाला लावून?
चार वर्ष,
चार चार वर्ष झालं.
चार वर्ष. मग
चार पाच वर्ष
हो,
त्याला चार
झाले.
फर्स्ट झाड लावलेलं तेच आहे मोठं.
वर्षापासून तुम्ही मॅडम, मग पाऊस वगैरे आला तेव्हा पण त्या झाडांचं तुम्हाला रक्षण करावं लागत असेल ना, कारण पाऊस आला की सगळं वाहून जातात, माती वाहून जाते, सगळं वाहून जाते.
हो हो,
नाही, आम्ही म्हणजे करत राहतो ना काम, आमचं संवर्धन चालूच असतं ना. झाडांच्या भोवती आळं करणं किंवा पावसाळ्यात आळं न करता असं डोंगर करणं, म्हणजे माती वाहून जाऊ नये, पाणी साठून राहू नये, त्यांची मुळं खराब होऊ नये.
माठ पाणी, हा
आणि उन्हाळा वगैरे असला तर मग ते आळे करणं, असं म्हणजे कामं चालूच असतात आमचे.
बरोबर बरोबर.
पूर्ण वर्ष.
मॅडम, आता अनेक जे आहेत तरुण पिढी देखील तुम्हाला बघते आहे, तुमच्या वयातील देखील महिला तुम्हाला बघत आहे, त्यांना तुम्ही काय संदेश देणार आज?
आजचं सिच्युएशन बघितलं तर आज पावसात पण आपल्याला एवढं गरम होतं, ते कशामुळे ऑक्सिजन कमी झाले, झाडं वगैरे कमी झाले. मग आत्ताच हा सिच्युएशन आहे, म्हणजे पुढच्या पिढींचा हाल आपण बोलू नाही शकत, त्यांना किती त्रास होणार आहे. ॲटलिस्ट आपण त्यांच्यासाठी तरी प्रत्येकाने आपल्या आपल्या एरियामध्ये पण थोडंसं थोडं केलं ना खूप फरक पडेल. आमचा टीम पूर्ण देशात फिरू नाही शकत हे सर्व करायला, मग सर्वांनी आपापल्या एरियामध्ये तरी आपला ते सांभाळलं, निसर्गाची सेवा केलं तर खूप फरक पडेल असं.
नक्कीच. मॅडम, काय संदेश द्याल महिलांना, काय वाटतं अजून?
काय म्हणजे महिलांनी घरात बसून न राहता, समजा हाऊसवाईफ म्हणून हाऊसवाईफ म्हणून न राहता काहीतरी केलं पाहिजे, स्वतःसाठी तरी केलं पाहिजे महिलांनी.
बरोबर,
तुम्ही काही नका करू, पण निदान स्वतःसाठी तरी काहीतरी करा. म्हणजे कोणावर अवलंबून राहू नका की याच्यावर डिपेंड राहू नका की मला त्याच्या सहाऱ्याची गरज लागेल किंवा मी ह्या आधाराने चालेल, असं न करता महिलांनी ना स्वतःच्या पायावर उभं राहून म्हणजे केलं पाहिजे.
नक्कीच. पण मला आज एक बोलावंच वाटते की तुम्ही दोघी स्वतःची ओळख करून दिली की आम्ही हाऊसवाईफ आहोत, तर तुम्ही हाऊसवाईफ अजिबात नाही, तुम्ही खूप मोठ्या लेवलला आणि खूप चांगल्या लेवलला काम करताय. कारण जे काम आम्ही तुम्ही करू शकत नाही ते काम आज या दोन्ही स्त्रिया आणि त्यांचा संपूर्ण ग्रुप मिळून करतो आहे. निसर्गाचं संवर्धन, निसर्गाचं जे आहे काळजी घेत आहे त्या ठिकाणी, आणि ही काळाची गरज आहे. आपण आज आता सुद्धा जर आपण बघत असाल तर प्रत्येक जण घरामध्ये एसी लावून बसलेला आहे, परंतु हे पूर्वीच्या काळी एसी वगैरे काही नव्हतं.
काहीच नाही.
काय नव्हतं, बिलकुल नव्हतं.
पूर्वीच्या काळी नॅचरल हवा होती, नैसर्गिक हवा होती.
येस, म्हणून हेल्थचा प्रॉब्लेम पण एवढं नव्हता.
बरोबर. तर काही माहिती देणार निसर्गप्रेमी संस्थेबद्दल किंवा काही जर कोणाला जॉईन करायचं असेल तर कसं करू शकतो?
हां, निसर्गप्रेमीबद्दल तुम्ही कधीही आमच्या ग्रुपमध्ये येऊ शकता. साडेचारशेच्या वरती मेंबर आहेत. आणि तुम्ही असं नाही की तुम्ही आता भरपूर मेंबर असे आहेत की त्यांना श्रमदान करायला यायला मिळत नाही, तर ते लोक म्हणजे हे पण करू शकतात की बाबा तुम्ही आम्हाला अवजारं वगैरे असं डोनेट पण करू शकता, किंवा तुम्ही झाडं पण आणून लावू शकता, येऊन संवर्धन करू शकता, म्हणजे भरपूर.
बरोबर, छान. असं काही नाही की श्रमदान करायलाच यायला पाहिजे.
हां हां तुम्ही प्रत्येक कशाही प्रकारे तुम्ही श्रमदान करा, आम्हाला अवजारं द्या, आम्हाला हेल्प करा, असं.
आता सध्या जे आहे तुमच्या संस्थेला कशाची गरज आहे का सध्या, आता सध्याच्या काळामध्ये?
माणसाचंच गरज आहे, जेवढं जास्त माणसं तेवढं, आणि त्याच्याने अवेअरनेस पण खूप लोकांपर्यंत पोचतो.
अगदी
मॅन पॉवर जास्त.
मॅन पॉवर पाहिजे आमचा मेन असं.
बरोबर.
आता आम्ही ते नारळाचं वाटी आहे ते सुद्धा मी डोनेट करते.
ओके.
लास्ट सेवन इयर्स झाले आमचे एक ग्रुप आहे, आम्ही ते जमा करतो पाच पाच महिन्यात. ज्यांचं फार्म हाऊस आहे, फार्मर्स आहे, त्यांना डोनेट केलं ना ते त्याचं बायोचार बनवतात. तुम्ही अक्का हां ते एमटी हां जे एमटी सर्व वापरून जे वाटी असतो ना ते आपण असंच टाकतो ना, ते डिकम्पोज व्हायला खूप वर्षोने वर्ष लागतो, ते एकदम हानिकारक असतो.
म्हणजे आपण जे नारळ फोडतो, कशाला कशाही फोड, हा ते वाट्या जे असतात ते आपण, हा बरोबर.
मग ते फार्मर्स वगैरेंना दिलं ना, मग इथे हिरेन बोस म्हणून एक सर आहे, त्यांचा फार्म हाऊस आहे, ते त्यांना आम्ही डोनेट करतो.
ओके.
मग ते काय करतात, त्याचा बायोचार बनवतात, जे आपल्या सॉईलसाठी खूप चांगलं आहे, एनरिच करतो सॉईलला ते.
ओके. मग ते पाहिजे असतात का आपल्याला नारळाच्या वाट्या?
हो हो, खूप खूप लोक आता, हा पहिला आम्ही तिघच होतो, पण आता खूप लेडीज आम्हाला जॉईन केलंय.
पाहिजे. हम्म. ठीक आहे. मंदिरामध्ये वगैरे सुद्धा खूप ठिकाणी नारळ फोडले जातात.
हो, आम्ही असं करतो आता.
आता मागे गणेशोत्सव.
असतो त्यावेळेला पण खूप अ, नारळ येतात, खूप खूप ठिकाणी येतात.
हो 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 हो. ते लोक पण डोनेट करू शकतात फार्मर्सला वगैरे, ज्यांचं फार्म हाऊस आहे तिथे डोनेट करू शकतात असं.
खूप छान. तर अ, तुम्ही देखील जे आहे नक्कीच एक निसर्गप्रेमी म्हणून निसर्गाशी नातं स्वतःच देखील जोडून घ्या आणि येणारं भवितव्य जे आहे, येणारं जे काळ आहे त्याला देखील तुम्ही संरक्षण करण्यासाठी एक पुढाकार घ्या, एक पाऊल पुढे टाका. आजची ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही देखील नक्कीच सांगा. चला, काय बोलणार आपण अजून आपल्या दर्शकांना?
नाही, खूप झालं झालं.
मॅडम, आपण काय बोलणार?
कमीत कमी तुम्ही आमचा आमची म्हणजे मुलाखत बघून कमीत कमी तुम्ही आमच्यासोबत एक संडे तरी या आणि आमचं काम बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही एक झाड तरी अवश्य लावा.
आणि बघा
जरी तुम्हाला आमच्या पाचोंकडे यायला नाही जमलं तर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिसरात तरी एक झाड तरी अवश्य लावा.
सोसायटीला लावायचा.
कारण काय होतं माहिती आहे का, आता खूपच गरज आहे आपल्याला, काळाची गरज आहे वृक्षारोपण करणं. बाकीचं मग आम्ही संवर्धन करतोच, पण मला एवढंच सांगणे की एक झाड अवश्य तुम्ही लावा तुमच्या आयुष्यात.
हा, आमचं इथे हा एक
निसर्गप्रेमी म्हणून. बरोबर.
हम्म.
आम आता लोक घरी ते आंबा खातात, फणस खातात, त्याचं बी लावतात, ते तीन चार फूट झालं ना ते लोक आम्हाला कॉल करतात, असं झाड आहे तुम्ही लावू शकतात का?
हा हा. ओके.
मी जेवढं असं आम्ही पावसात आम्ही पाचोणला जाऊन लावतो. जे झालं तर खूप लोक सोसायटीवर जाऊन ते लावतात.
आनंद होत असेल ना जेव्हा कोणी असं
हो, आम्ही जसा कॉल येतो आम्ही पळतो झाड घ्यायला.
आणि जसं म्हणजे कोणी आम्हाला असं पण सांगतं की आमच्या घरी झाडं आहेत चार फूट पाच फूट, आम्ही मग त्यांच्या घरी जाऊन पण ती झाडं कलेक्ट करून मग आम्ही घेऊन पाचोणला पण लावतो.
हम्म करतो.
वा, खूप छान.
म्हणजे त्यांना जर वेळ नसेल, त्यांना टाइम नसेल, ते येऊ शकत नसतील तर मग
बरोबर. नक्कीच खूप वेळेला असं पण होतं की शिफ्टिंग करावी लागते
हो,
हम्म मग आम्ही काय करतो, त्यांच्या घरी जाऊन ती झाडं कलेक्ट करतो आणि ती जाऊन ह्या
घराची. बरोबर.
जंगल.
मॅडम आम्ही अजून कोणी पण आमच्या सोबत येतात आणि ती झाडं मग आम्ही पाचोणला लावतो.
वा.
बदलापूरचे एक आहे सोनल पाटील मॅडम, ते लास्ट थ्री इयर्स झाले त्यांच्या घरी ते मोठं झाड करतात आंब्याचं, फणसाचं वगैरे, आणि ते आम्हाला डोनेट करतात.
हा.
लास्ट थ्री इयर्स पासून कंटिन्यूस त्यांचं आहे असं.
हम्म.
म्हणजे अगदी लहान मुलांसारखं तुम्ही त्या झाडांना जपतात.
हो हो हो
खूप सुंदर. अ, खूप आगळी वेगळी मुलाखत आपल्याला बघायला मिळते आहे आणि अ, एक खरंच दोघांनाही माझा एक प्रश्न आहे, दोघींनाही पण, की आपण आता बघतो की बदलापूरमध्ये खूप झाडं कापली जात आहेत, कत्तल होते झाडांची, त्यावेळेला तुम्हाला तुमची भूमिका कशी असते?
बरोबर.
तुम्ही
खूप वाईट वाटतं म्हणजे, कारण का जेव्हा आम्ही वृक्षारोपण करायला सुरुवात केली ना तर एवढूशा झाडापासून आम्ही त्यांना पाणी घातलं आणि जेव्हा ते झाड तोडतात ना तेव्हा खूप वाईट वाटतं.
हा, मला पण एकदम म्हणजे हे झाले, अश्रू येत आहेत.
हो.
ज्या वेळेला अ, बदलापूर वडवृक्ष जे आहे दत्त चौकातलं, अ, ते ज्या वेळेला तोडायचं हे करत होते त्यावेळेला
हो.
सिग्नेचर
निसर्गप्रेमी अक्षरशः आंदोलन केले निसर्गप्रेमींनी.
हो, आम्ही सह्या केलेल्या तिकडे जाऊन, सिग्नेचर केले.
आणि सिग्नेचर कॅम्पेनमध्ये पार्ट घेतलेले आम्ही.
हम्म. असे.
जे टीम होते ना, पर्यावरण टीम होते, त्यांना फक्त सिग्नेचर कॅम्पेनमध्ये जाऊन आम्ही हे केलेले.
मॅडम, इकडचं देखील मॅकडॉनल्डचं जवळ झाड देखील तोडलं गेलं होतं, त्यावेळेस देखील आपल्याला म्हणजे असं वाटलं का की खूप मोठं झाड?
हो, पण त्याला पर्याय नाही ना, असे ना आपण म्हणजे आता जास्त पण आपण नाही करू शकत, त्यांच्या कामात अडथळा नाही आणू शकत, पण जे शक्य आहे ते तर करू शकतो ना.
हो ना,
एक झाड वाचवण्यासाठी आपल्याला जे जेवढं शक्य आहे तेवढं तर करू शकतो ना, असे.
मॅडम, याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, आपण ह्या झाडांचं संगोपन करू शकतो का? म्हणजे आता जेवढी तुमच्या तुम्ही दोघं जण जे आहेत, दोघी जणी जे आहेत त्या याच्यात जास्त आहात या क्षेत्रामध्ये, म्हणजे आपण यांचं काही संगोपन दुसरी दुसऱ्या साईडला स्थलांतर म्हणा किंवा काही म्हणा असं करता येतात ना?
हो, करू शकतो ना, जागा वगैरे दिली तर, सरकारने आपल्याला मदत केली तर आम्ही करू शकतो ना, असे ना.
बरोबर, करायला पाहिजे,
शिफ्टिंग करून, हा
हम्म, त्याचं शिफ्टिंग करू शकतो ना, पण तेवढी आमच्याकडे मॅनपॉवर पण नाही आहे ना असे करायला.
सपोर्ट लागते ते.
सपोर्ट पाहिजे, सपोर्ट केला तर
ते एवढं
सपोर्ट पाहिजे.
ते करू शकतो.
मोठं झाड शिफ्ट करायचं म्हणजे ते खूप मोठं मोठं मशीन्स वगैरे लागतो ना शिफ्ट करायला.
हां हां,
हा,
त्याच्यासाठी आपण काय काय केलेलं, वडवृक्ष जे आहे दत्त चौकातलं ते तोडू नये, अजूनही ते झाड वृक्ष आहे, खूप वर्षांपासूनच वृक्ष आहे.
आहे आहे. आत्ताच मी येताना बघितलं, तो
बरोबर,
ते ते एक टीम होते पर्यावरण जे मेन त्या
बोर्ड लावलेला.
हा,
कॅम्पेनमध्ये होते, त्यांना आम्ही सपोर्ट केलेला.
सपोर्ट केला.
सिग्नेचर कॅम्पेनसाठी आम्ही जाऊन ते सिग्नेचर करून घेतले.
कारण जेव्हा झाडं लावताना ना आम्ही एवढुशापासून ती झाडं लावलेली, आणि आज तुम्ही बघा कधी या आम्हाला तिकडे आमच्या पाचनला भेट द्या आणि ती झाडं तुम्ही आज बघा, इतकं छान झाले ना तिकडे. आता बांबूचं झाड बघितलं नंतर पंधरा वीस फुटापर्यंत झालेले, म्हणजे इतकं छान झाड आहे.
हा, एवढा आनंद झाला त्या दिवशी.
म्हणजे आम्ही जे करतोय ना त्याचं आम्हाला समाधान आहे कुठेतरी, निस्वार्थ आहे, म्हणजे आम्हाला त्याच्यातून काही म्हणजे नकोय, फक्त आम्हाला ते वाढलं पाहिजे, निस्वार्थ आहे आमचं बस.
गाववाल्याचं पण सपोर्ट भेटला ना उत्तम, कारण आम्ही ते लावून आम्ही तर जाणार, फळं वगैरे तुमचं तुमचं पिढीच एन्जॉय करणार
बरोबर.
हां.
आहे तसं.
आणि दुसरी गोष्ट कशी आहे माहिती आहे का, की आम्हाला सपोर्ट भरपूर मिळत गेला. भले आमच्याकडे मॅनपॉवर कमी आहे, पण आम्हाला सपोर्ट इतर लोकांनी सपोर्ट भरपूर केला.
येस,
पाणी असू द्या, कशाचाही असू द्या, भरपूर सपोर्ट म्हणजे आम्हाला मिळाला.
खूप वेळेला पावसात देखील किंवा उन्हात देखील फिरून आपल्याला झाडं लावावी लागत
हो
हो,
असतील, अडचणी येतात.
हो हो.
आत्ता काही वाटत नाही झाडं लावायला, संवर्धन करायला. उन्हाळ्यात खूप त्रास होतो, ऊन खूप असतं भयंकर, पाणी वाहून न्यायचं, पाच लिटरचे कॅन झाडांना घालायचं. पण आमचं एवढं लक छान आहे ना की आम्ही आधी अर्धा किलोमीटरवरून पाणी आणून घालायचो, अर्धा एक किलोमीटर. पण आता एवढं आमचं म्हणजे छान आहे ना लक की आम्हाला बाजूलाच ते आहेत भोईर म्हणून, त्यांच्याकडूनच पाणी फार्म हाऊसमधून, म्हणजे
श्री फार्म.
मॅडम, किती किती दिवस हा दिलंय?
स्वतः त्यांनी आम्हाला अप्रोच केलं की तुम्ही या आणि तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं घ्या.
हा,
हा, मग आम्ही पाईप कनेक्शन करून घेतले आमच्या एरियामध्ये.
म्हणजे हां
मग तिथे कॅन भरतो, इथे लाईन लोक लाईनीत उभे राहतात, आम्ही can pass करत जातो, ते लोक
हां,
असं किती
सामान पण
पाणी टाकत.
दिवस आधी लांबून पाणी वाहून आपण झाडांना पाणी देणं?
समरमध्ये तर करावंच लागतं, दर समरला करावंच लागतं, पूर्ण समरला.
हां, म्हणजे साधारण दोन अडीच वर्ष आम्ही केलं.
अरे बापरे,
त्याच्यानंतर मग एक दीड वर्ष आम्ही क्रा कांती फार्म हाऊसवाल्याने पण आम्हाला खूप सपोर्ट केला.
आम्हाला खूप मदत केले.
आणि आत्ता एक दीड वर्ष झालं ते बाजूला ते श्री फार्म आहे ना, त्यांनी आता
त्यांनी
कनेक्ट दिलं.
त्यांचा सपोर्ट म्हणजे कसं आम्ही एक एक पायरी अशी जवळजवळ गेलो, वरती वरती चढत, म्हणजे असं.
जवळ. नक्कीच खूप मोठं योगदान आहे या निसर्गप्रेमींचं बदलापूरमधील निसर्गाला संगोपन करण्यामध्ये आणि बदलापूरचं सौंदर्य टिकवून ठेवण्यामध्ये. आपण फक्त मोठ्या मोठ्या गप्पा मारतो की बदलापूरमध्ये बदलापूर शहर हे पर्यटक स्थळ म्हणून ओळखले जातं, पण त्या पर्यटनाचं संवर्धन करणार कोण? बा- बाहेरची पिढी येते, रील बनवते आणि बदलापूर खूप छान आहे, परंतु हे बदलापूर नंतरही असंच राहणार का? जसं रीलमध्ये आत्ता दिसतंय नंतर देखील ते तसंच राहणार का? यासाठी आपण देखील एक पाऊल पुढे यायला पाहिजे. आणि खरंच तुम्हाला आजची मुलाखत कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. दोन्ही ज्या महिला आहेत नवदुर्गेचं रूप या ठिकाणी आहेत, वेगळे वेगळे रूप आपण बघितले आणि खूप सुंदर मुलाखत वाटते आजची. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद तुमच्या दोघींचं पण.
Thank you, thank you, नमस्कार.
खूप धन्यवाद ma'am, छान वाटलं.
Thank you.
धन्यवाद. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.